करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा
विजय असो. अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.
एक साईडला घ्या गाडी.
कर्नाटकात जायचं आहे.
एक साईडला घ्या.
तुम्ही अहो, तुम्ही ना, तुम्ही कर्नाटकचं काम का करणार? गाडी तिथं जाऊ द्या ना, बॉर्डरपर्यंत जाऊ द्या ना. मध्ये कुठे गाडी चालू? चला, मध्ये थांबू ना गाडी मध्ये. तुम्ही महाराष्ट्र पोलीस, अहो मराठी माणसं, तुम्हीच अन्याय करलाय काय?
साईडला घ्या.
चला चला चला, गावठे साहेब, चला.
साईडला घ्या.
एका साईडला गाडी.
साईडला घ्या.
नाही नाही, आम्ही पुढे घेणार.
ट्रॅफिकला नको, साईडला.
या रूटला घ्या. इकडच्या रूटला घ्या. चला चला.
थांबा गाडी, चला.
बेळगाव भालकी बिदरचं संयुक्त महाराष्ट्र. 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 बेळगाव भालकी विदर्भ भालकीचं संयुक्त महाराष्ट्र.
कर्नाटक राज्याचा स्थापना दिवस आहे आणि
बेळगाव भालकी बिदरचं संयुक्त महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज.
अहो, त्यांच्यावर
जय
तुम्हाला काय?
जय.
अहो, साईड
शिवसेनेचा.
कर्नाटक सीमेवर या ठिकाणी रोखण्यात आलंय. आपण बघू शकतो काही पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत, त्यांना
शिवसेनेचा, शिवसेनेची.
काय थांबा साईडला, काय थांबत, काय थांबत, नाही थांबत.
पवार यांना या ठिकाणी रोखण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एका बाजूला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर कर्नाटकच्या
तुम्ही थांबा ना. अहो, तुम्ही मला सगळं म्हणजे कर्नाटकचे आहे. तुम्ही महाराष्ट्राचे आहे काय?
शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी,
या ठिकाणी
जय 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 शिवाजी.
पोलीस
बेळगाव बिदर भालकी संयुक्त महाराष्ट्र बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
कर्नाटक सरकारची दडपशाही आहे. या कर्नाटकच्या सरकारपेक्षा महाराष्ट्राचे पोलीस इथं अडवतात. या महाराष्ट्राच्या पोलिसांची बंदी आहे काय?
मला आश्चर्य वाटतंय, कर्नाटक पोलिसांवर बंदी आहे, पण महाराष्ट्राचे पोलीस सुद्धा आम्हाला अडवतात, मला काय कळत नाही आहे.
म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ना मराठी माणसाचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करतात.
ही महाराष्ट्र सरकारची दुटुपी कशाला पाहिजे?
कर्नाटकची माणूस पुढे आहेत, तुम्ही कशाला इथं काय करताय?
पण कर्नाटक
तिकडे मराठी लोकांना अत्याचार होत आहेत आणि तुम्ही इथं
कशा करता?
कर्नाटक पोलिसांनी
हा,
मतांसाठी मराठी लोकांचा इथं महाराष्ट्र
कर्नाटक
थांबत नाही,
लोटांगण घालताय आणि इथं आम्हाला
पोलिसांनी रोखण्याआधीच महाराष्ट्र पोलीस
थांबत नाही.
रोखताय.
सूरज जरा मागे. अरे सूरज सूरज मागे घे की.
काय कर्नाटक सरकार काय करते ते?
सूरज तुझा फोन.
हे महाराष्ट्र सरकारचं
तुम्हाला बंदी आदेश लागू केलेला आहे, बंदी आदेश जुगारून तुम्ही कर्नाटकात जाणार.
जुगारून जाणार आहात
बंदी जुगारून आम्ही जाणार.
का अडवता तुम्ही आम्हाला?
पण
ही धमकू देता आम्हाला.
जय महाराष्ट्र हे सगळं घोषणा द्या.
एका बाजूला तुम्ही बंदी आदेश
गुन्हे दाखल होऊ शकतात तुमच्यावर.
अरे निल्या काय
झुगारून जाण्याची भूमिका घेतली असताना महाराष्ट्र पोलीसच अडवतायत तुम्हाला.
महाराष्ट्र पोलिसांची भूमिका ही
ए सूरज घे ना.
आता महाराष्ट्राची लोकशाही करायची का?
मराठी माणसाच्या विरोधाची भूमिका आहे. हे महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आहे, इथं थांबवतात.
का जाऊ नये आम्ही तिथं? ते थांबवू देत ना. ती भूमिका महाराष्ट्र सरकारच्या अत्यंत घातक आहे.
म्हणजे ह्यांचे हात मिळवणे झाले की काय कर्नाटकवाल्यांच्या बरोबर?
सीमावासियांच्या पाठीशी महाराष्ट्र सरकार उभा राहते वाटते का तुम्हाला?
नाही, किती वर्ष आम्ही लढतो आणि लढत राहणार.
सीमावासीच्या पाठीशी महाराष्ट्राचं सरकार उभं राहत नाही.
आम्ही मराठी बांधवची सीमा भागातली आहे, त्याच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहोत आणि राहणार आहोत आम्ही.
जर महाराष्ट्राचं सरकार उभं असतं तर शंभूराजे देसाई आणि त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी आले
कुठे महाराष्ट्रातले हे समिती मेंबर नुसतं
अरे यार काय झालं?
असते.
घोषणा करतायत,
वैभव काय झालं इकडे?
महाराष्ट्रानं या
ही दुटुपी भूमिका गेली
निल्या निल्या दाबू नको रे.
ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे.
पाहिजे. मगाशी सांगितलं
बाबा इथं रेंजचा
आज तिथं
तुम्हाला,
इश्यू आहे.
लाठीचार्ज होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रात मुंबई सर महाराष्ट्रामध्ये मराठी
आम्हाला बंदी घातली जाते, हुकुमशाही केली
पुढं जरा
मतांसाठी लोटांगण घालतायत आणि इथं मराठी बांधव
जाते. त्या हुकुमशाही जुगारून आम्ही जाणार आहोत.
बूम जरा खाली घे की.
खासदार धैर्यशील माने सुद्धा यांना सुद्धा बंदी घातले, मात्र ते
काळ्या माने सुद्धा येणार आहेत.
आणि हे काय चाललंय?
म्हणतात मी पण जाणार.
महाराष्ट्रात पोलीस आम्हाला अडवतायत.
त्यांनी जाऊन दाखवावं वाटतंय का तुम्हाला?
हॅलो,
आव्हान देत आहे.
नाही नाही नाही, त्यांनी
कर्नाटक सरकार महाराष्ट्र सरकारचं काय
हा
आमचं असं मत आहे, त्यांनी का हो सत्तेमध्ये
किती युती झाली काय?
हा ठीक आहे.
तुम्ही आहेत, एकनाथ शिंदेने पण इथे येऊन तिकडे जायला पाहिजे ना, का नाही म्हणत?
ना आम्ही तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा ह्या पोलीस खात्याचा आम्ही निषेध करतोय.
मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना झाली,
जरा ना
मी पहिल्यांदा बघायला आम्ही
ती
मागे ना यार.
प्रकार असा.
शिवसेना तुम्ही आमची म्हणता,
मी मागे थांबलोय
कशासाठी
मग आज मराठी माणसासाठी
जरा.
का करता असं तुम्ही?
एकनाथ शिंदे काय येत नाहीत?
आम्ही जायचा हा प्रयत्न
फोन जरा जरा
आज काय आता
आम्ही करणार नाही.
साईड मागे.
भूमिका असणार आहे? कारण महाराष्ट्र पोलिसांनीच रोखलेला आहे, कर्नाटक पोलीस तर
आम्ही आंदोलन नाही ही जरा फोन खाली घे की मित्रा.
नाही, महाराष्ट्र
लांबच राहिले.
अरे मराठा,
पोलिसांना धुडकारून आम्ही आज जाणारच आहे. आता बघून तर घेतो, थोड्या घोषणा देतो, त्या कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी आम्ही ठरवतो काय करायचं ते.
अरे जरा मागे नाही यार. काय यार फालतू. अरे मी कॅमेरा बरोबर घेऊ शकत नाही, कुठून जा कॅमेरा.
आमची लढाई आहे ती कर्नाटकवाल्यांच्या बरोबरची आहे, पण महाराष्ट्राच्या पोलिसांनी कशा करता करतात हे अजून आम्हाला कळलेलं नाही.
नाही, यापूर्वी आतापर्यंत
दरम्यान पोलिसांनी त्यांची अडवणूक केली आहे.
नाही कुणाच्या बापाचं,
चित्र जे आहे ते पाहायला मिळतं.
नाही कुणाच्या बापाचं
काळा दिवस जो साजरा करण्यात होतो त्यासाठी हे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते जे आहेत ते
झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी कर्नाटक सरकार करत होतं, पण महाराष्ट्र सरकार सुद्धा करते.
अडवलेला आहे. बघायला
आम्हाला आश्चर्य वाटतंय, महाराष्ट्रात मराठीच्या लोकांच्या
आणि या
बेळगाव विदर्भ भालकीचा संयुक्त महाराष्ट्र,
पाठीशी राहणे कर्तव्य महाराष्ट्र सरकार करतोय.
झालंच पाहिजे,
बेळगाव विदर्भ भालकीचा संयुक्त महाराष्ट्र,
महाराष्ट्राचे पोलीस आम्हाला अडवत आहेत.
झालंच पाहिजे,
दडपशाही, हुकुमशाही दडपशाही.
बेळगाव विदर्भ भालकीचा संयुक्त महाराष्ट्र. अरे बेळगाव आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
बेळगाव आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, जाणार, नाही कुणाच्या बापाचं.
बेळगाव आमच्या हक्काचं. बेळगाव विदर्भ भालकीचा संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव विदर्भ भालकीचा संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव विदर्भ भालकीचा संयुक्त
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
झालाच पाहिजे.
नाही कुणाच्या बापाचं.
नाही कुणाच्या बापाचं.
हे काय कमाल आहे?
शिवसेनेचा.
काय आदेश दिले तुम्हाला अडवी पडे दादा? हा, याच्या पुढे कर्नाटक सरकार अडवत आता तुम्हीच आम्हाला अडवताय. कमाल आहे, कमाल आहे, अक्षय कमाल आहे.
जय शिवाजी.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे
देवणे साहेब, देवणे साहेब, काय सांगाल?
असो.
पहिले महाराष्ट्र पोलिसांनीच ताब्यात घेतलंय.
महाराष्ट्राचं सरकार हे केंद्र सरकार भाजपचं आहे.
घ्या रे, चला गाडी
या सरकार मराठी माणसांच्या विरुद्धचं सरकार आहे.
असं काय करा? हे घ्या ना ताब्यात बाकीचे.
या सरकारला
ए चला घ्या.
ए के के अरे घ्या ना,
केंद्रामध्ये दाखवून द्यायचं आहे की आम्ही मराठी माणसाची बाजू थांबवतो म्हणून.
अरे घ्या ना गाडीत.
आणि म्हणून आमचं असं मत आहे की ही दडपशाही जरी झाली तर अनेक जागेतून शिवसैनिक निघालेले आहेत. चंदगडला पण शिवसैनिक आहेत, गनिमी काव्याना की बेळगावमध्ये झाला.
एरवी आपण बघतोय कर्नाटक पोलीस ताब्यात घेत होते किंवा कर्नाटक पोलीस अडवणूक करत होते, पण यावेळी महाराष्ट्र पोलीसच ही भूमिका घेताना दिसत आहेत.
म्हणून तर आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा निषेध करतोय. आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या पोलिसांचा निषेध करतो, कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने कर्नाटकाने केली त्याच्यापेक्षा मोठी दडपशाही ही महाराष्ट्राच्या पोलिसांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
त्यामुळं
आजपर्यंत तुम्ही लढा देत आलेला, असं कधी पाहिलंय का तुम्ही?
बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
नाही आहे. म्हणून विचार केला पाहिजे की या ठिकाणी हे सरकार
बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
हे महाराष्ट्राचा हे सरकार महाराष्ट्राचं मराठी माणसाच्या विरुद्ध आहे.
या कर्नाटक सरकारचं करायचं काय? या कर्नाटक सरकारचं करायचं काय?
हे सरकार महाराष्ट्राचं. म्हणून देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो.
या कर्नाटक सरकारचं करायचं काय? बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
पाहिलं आपण कशा पद्धतीनं शिवसेना
बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
उभारतो उभारतो. तर हे
आपल्याला बघायला मिळतंय. बाबा, काय सांगाल?
नाही, याच्यापूर्वी आम्ही अनेक वेळा 1 नोव्हेंबरला ह्या सीमा भागाच्या टोल नाक्याला आंदोलन केलं आहे.
पोलीस
त्यावेळी कर्नाटक सरकार आम्हाला अडवत होतं, परंतु महाराष्ट्र सरकारचं पोलीस आम्हाला अडवतंय. म्हणजे मराठी द्वेष हा महाराष्ट्र सरकारचा किती आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मुंबईसह महाराष्ट्रात तुम्ही मराठी मतांसाठी लोटांगण घालताय, सत्तेसाठी तुम्हाला मराठी माणूस पाहिजे आणि ह्या सीमा भागातील मराठी माणसाच्या पाठी राहायला नको. कर्नाटक पोलीस आम्हाला कारवाई करून देईल, पण हे पोलीस प्रशासन या महाराष्ट्रातलं हे कारवाई करते, याचा तीव्र शब्द आम्ही निषेध करतोय. ही दंडुकशाही आणि हुकुमशाही महाराष्ट्रात सुरू झालेली आहे.
मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने
बाबा बाबा चला जरा, बाबा चला, बाबा चला, बाबा चला,
पाहिलं आपण कशा पद्धतीनं
बाबा चला, बाबा
जय भवानी.
बेळगाव विदर्भात
या कर्नाटक सरकारचं करायचं काय? या कर्नाटक सरकारचं करायचं काय? बेळगाव बिदर भालकी.
संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र.
जाण्याचा प्रयत्न करत असलेल्या या शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांना आपण बघतोय महाराष्ट्र पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे एकूणच आपण बघतोय या सगळ्या प्रकारामुळे
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
एक तर तुम्ही बघितलं,
केंद्रामध्ये असणारं भारतीय जनता पक्षाचं सरकार, हे भारतीय जनता पक्षाचं सरकार हे मराठी माणसाचा आवाज दडपू इच्छितो. कर्नाटकच्या पोलिसाची, कर्नाटकच्या सरकारची आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारची मला वाटतं हात मिळवणे झाले असेल. कारण आता कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, पण या ठिकाणी त्यांच्याच समोर चिलखत म्हणून हे उभारलेत. म्हणून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचा निषेध करतो. अरे शिवसेना मराठी माणसांची आहे. एकनाथ शिंदे, तुमचा आवाज कुठे गेला? कोल्हापूरचे आमदार कुठे, कोल्हापूरचे लोक तुमचे कुठे गेले? आणि तुमचे समन्वयक मंत्री शंभूराजे देसाई कुठे आहेत? अरे शिवसेनेचं नाव घेता, शिवसेनेचा बावटा घेता, शिवसेनेचा धनुष्यबाण घेता आणि मराठी माणसाचं प्रेम हे तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या नंतर कर्नाटकचं कडं तोडून आम्ही 100% त्याचा आज जाणार.